संदेश काजळे हत्याकांडातील दीड वर्षांपासून फरार असलेला मुख्य आरोपी रणजित संजय आहेर यास अंदरसूल तालुका येवला येथील पोल्ट्री फार्म येथून पाठलाग करून गुंडाविरोधी पथकाने ता घेतले ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान पंचवटी निमानी बसस्टँड समोर सूर्या हॉस्पिटलजवळ वाहनांच्या खरेदी विक्री व्यवहार देवाणघेवाणीचा वाद निर्माण करत रणजित आहेर आणि इतर आरोपींनी संदेश काजळे यास त्र्यंबकेश्वरला घेऊन जात संगनमताने लोखंडी रॉड आणि चॉपरने मारहाण करून जंगलात ज्वलनशील पदार्थ टाकून संदेश काजळे याचा मृतदेह जाळून पुरावा नष्ट केल्याचा गुन्हा पंचवटी पोलीस ठाण्यात दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यातील स्वप्नील उन्हवणे, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौगुले, करण ढेंगळे यांना अटक केली असून मुख्य आरोपी रणजित आहेर हा फरार होता. सदर आरोपीचा तपास करत असताना गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार प्रदीप ठाकरे आणि घनश्याम महाले यांना मिळालेल्या माहितीने आरोपी रणजित संजय आहेर हा अंदरसूल तालुका येवला येथील पोल्ट्री फार्ममध्ये असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने सापळा रचून पाठलाग करीत त्यास ताब्यात घेतले. पुढील तपास पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.
जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक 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 जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, घनश्याम महाले, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.